तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे PARMESHWAR SUPALKAR OFFICIAL. आज आपण घेणार आहोत ढग कसे बनतात आणि पाऊस कसा पडतो या विषयावर हा व्हिडिओ बनणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पाऊस कसा पडतो, ढगाची निर्मिती कशी होते आणि ढग कसे तयार होतात, हा व्हिडिओ खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आकाशामध्ये पांढऱ्या शुभ्र किंवा निळ्या कलरचा जो आपल्याला वरती पदार्थ दिसतो त्याला ढग म्हणतात. आणि मुख्य म्हणजे हे ढग सूक्ष्म कण, हिमकण, म्हणजे आपल्याला जे बर्फासारखा पर्वत आकाशामध्ये दिसतो त्यालाच एक ढग म्हणतात. आणि ते ढग कसे तयार होतात हे आपण आता बघू. प्रदूषण, धुळीची वादळे, अणुस्फोट अशा गोष्टीमुळेच आपल्याला आकाशातील ढग त्याच्यापासून पण बनलेला दिसतो. तर मित्रांनो, ढग कसे तयार होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. समुद्रामध्ये जे पाणी असतं त्याच्यावर सूर्यप्रकाश पडला की त्याची पाण्याची वाफ तयार होते आणि पाण्याची वाफ तयार झाल्यानंतर ती एकदम उंच आकाशात जाऊन थांबते, तर त्याच्यापासूनच ढग बनतात. तर हे एक तुम्हाला तर तुम्ही आपल्या शालेय जीवनामध्ये शिकला असतात. पण पाऊस कसा पडतो हे पण मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस ढग ती वाफ वरती जाते त्यापासून जे कापसासारखे ढग तयार होतात, तर त्याच्यामध्ये ज्या वाफेचं पाणी आहे ते त्या ढगामध्ये जाऊन थांबतं आणि जे मग त्याच्यानंतर जी वादळे सुटतात आकाशामध्ये, त्याला गार हवा, थंडी हवा लागल्यावर त्या ढगाला थंडी हवा लागली की त्यापासूनच पाऊस पडतो आणि ती खूप जोरात पण पडतो किंवा सूक्ष्म आणि छोट्या छोट्या थेंबामध्ये पण पडतो. ढगांचे सर्वात प्रथम वर्गीकरण जे शास्त्रज्ञ जे. बी. लामार्क हे फ्रेंचचे शास्त्रज्ञ यांनी सर्वप्रथम 1802मध्ये याचं वर्गीकरण आणि पूर्ण स्पष्टीकरण देऊन सांगितलेलं होतं. त्यानंतर 1803मध्ये ल्यूक हावर्ड नावाच्या शास्त्रज्ञाने या ध्रुवाचे, या ढगांचे वर्गीकरण करून ते प्रसिद्ध केले आणि त्याचे 5 असे ढगं आपल्यासमोर प्रसिद्ध केले. त्यांनी 4 मेघाचं वर्णन सांगितले होतं. पिसासारखे आणि कुरळ्या केसासारखे दिसणारे तंतुमेघ, स्तरीय मेघ, राशीमेघ आणि पाऊस देणारे मेघ. मित्रांनो, काही मित्राचे असे प्रश्न आहे की आपल्या पृथ्वीवर तर ढग आहेत, पण या सौरमंडळामध्ये या बाहेरच्या ग्रहावर पण सुद्धा ढग असतात का? तर याचं उत्तर पण मित्रांनो हेच आहे की बाहेर आपलं सूर्य असो किंवा गुरु, मंगळ, बुध ग्रह, शुक्र ग्रह यावर पण शास्त्रज्ञांनी त्याच्यावर एक संशोधन केलं आणि तिथं पण ढग आढळून आले. त्या ग्रहावर सुद्धा ज्वालामुखीमुळे काही ढगं तयार झालेले होते. मंगळ ग्रहावर पाण्यामुळं च्या बाष्पीभवनामुळे पण ढगं तयार करण्यात आले. तर मित्रांनो, तर बाहेर सौरमंडलामध्ये सुद्धा पण ढगळ आढळून आलेले आहे, असं पण शास्त्रज्ञांनी यावर शोध केलेला आहे. मित्रांनो, मोठमोठे शास्त्रज्ञ आहेत, ते ढगाच्या अंदाजावरून सांगतात की आज कुठं आणि केव्हा आणि किती प्रमाणात पाऊस पडतो, हे तुमच्या त्या ढगावरूनच ते अंदाज लावतात. तर मित्रांनो, ह्यासाठी एक वेगळं शास्त्र आहे. ढगांविषयी जे शास्त्रज्ञ आहेत, त्याच्यावर जे अभ्यास करणारे आहेत, तर त्यांना नक्की माहीत असते की कुठल्या प्रकारचा ढग आहे आणि हे ढग आल्यानंतर कधी पाऊस पडेल, हे पण ते निश्चितपणे सांगू शकतात. तर मित्रांनो, आजकाल प्रत्येक गोष्टीवर संशोधन होतं आहे, पण ढग हे खूप जास्त आपल्याला महत्त्वाचे आहेत. सूर्यापासून जे येणारे जे किरणं आहेत, त्या जे घातक किरणं आहेत, त्यापासून आपल्या शरीराची जी त्वचा आहे, आपल्याला विविध रोगापासून जे वाचवणाऱ्याची जी काम करते ते ढगं करते. मित्रांनो, सूर्यापासून येणारा जो किरण आहे ते सर्वात अगोदर ढगांवर पडतो आणि त्या ढगामधूनच आपल्याला ते मिळतं. तर मित्रांनो, ही खूप जास्त उपयुक्त माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर नक्की एक लाईक करा आणि आपलं इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब याच्यावर आपले तिन्ही चॅनलचं नाव एकच आहे, PARMESHWAR SUPALKAR OFFICIAL. आपल्या प्रत्येक इंस्टाग्रामवर गेले तर PARMESHWAR SUPALKAR OFFICIAL तिथं जाऊन आपल्याला फॉलो करा. फेसबुकवर पण PARMESHWAR SUPALKAR PS या नावाने माझं पेज आहे, त्याला पण फॉलो करा. आणि यूट्यूबवर जाऊन माझं PARMESHWAR SUPALKAR OFFICIAL account search करा आणि तिथं जाऊन मला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून चांगले उपयुक्त आणि माहितीदर्शक व्हिडिओ तुम्हाला भेटत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.